रसिक मित्र हो, नमस्कार. आता एक वैचारिक लेख सादर करतोय. लेखाचं शीर्षक आहे संत तुकाराम एक श्रेष्ठ जगद्गुरू. लेखक आहेत मराठी आणि इंग्रजी विषयाचे सुप्रसिद्ध प्राध्यापक, व्याख्याते, पी एच डीच्या विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक, राष्ट्रीय छात्रसेनेचे वरिष्ठ अधिकारी आणि साक्षेपी कीर्तन प्रवचनकार, हरिभक्तीपरायण प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर थोरात, मंचर. अभिवाचक दत्ता सरदेशमुख. संत तुकाराम एक श्रेष्ठ जगद्गुरू. संत तुकारामांची प्रज्ञा आणि प्रतिभा लोकोत्तर आहे. मराठी साहित्यातले एक प्रतिभावंत थोर संत कवी आणि वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी विराजमान असलेले सामाजिक आणि सांस्कृतिक भाष्यकार म्हणून त्यांचा लौकिक सर्वदूर आणि सर्वमान्य आहे. त्यांची साहित्य निर्मिती अभंग, छंद या वृत्तांमध्ये बद्ध आहे आणि संत तुकारामांची अभंगगाथा या साहित्यकृतीत ती उपलब्ध आहे. आशय आणि आविष्काराची विविधांगी, विपुल आणि विस्तृत साहित्यवस्तू सामर्थ्यशक्ती लाभलेली संत तुकाराम महाराज कृत अभंगगाथा महाराष्ट्रातल्या आबालवृद्धांच्या कानामनाची धणी पुरवते. धणी म्हणजे इच्छा. हे साहित्य जगतातलं एक वास्तववादी वेगळेपण आहे. म्हणूनच पिंपळनेर निवासी संत निळोबाराय यांनी जगद्गुरु तुका अवतार नामयाचा अशा शब्दात संत तुकारामांचं श्रेष्ठत्व अधोरेखित केलेलं आहे. अर्थात हे भावनिक पातळीवरचं विधान आहे की वस्तुस्थितीचं निदर्शक, या अंगानं आपण जेव्हा विचार करू लागतो तेव्हा तुकोबारायांच्या साहित्य निर्मितीत जगाला मार्गदर्शन करण्याचं सामर्थ्य एकवटलेलं आहे याची आपल्याला प्रकर्षानं जाणीव होते. आजचं जग सहकाराच्या तत्वानं गतिमान होईल आणि सर्वांगानं आणि सर्वार्थानं संपन्न होईल असा विश्वास व्यक्त करताना संत तुकारामांनी लिहिलेलं आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. मित्र हो, आज जगातल्या समग्र सहकारी संस्थांचं ब्रीदवाक्य म्हणून हे तत्व विचारात घेतलं जात आहे. अर्थात त्याच्या अभिव्यक्तीची विविधता वेगवेगळ्या भाषेत वेगवेगळ्या शब्दात भिन्नत्वानं प्रत्ययाला येत असली तरी मूळ अर्थ मात्र एकच आहे. जगातल्या उदयोन्मुख समग्र मानवजातीला प्रेरक आणि पूरक ठरणारा विचार संत तुकारामांनी व्यक्त केलेला आहे.
विज्ञानाच्या परिप्रेक्ष्यात आधुनिक मानवी गरजांच्या पूर्तीसाठी सदा सर्वकाळ वस्तुनिष्ठ भूमिका कशी घ्यावी याचं वास्तववादी मार्गदर्शन त्यांच्या साहित्यात हमखास पाहायला मिळतं. संत साहित्याच्या अभ्यासकांनी, संशोधकांनी, कीर्तन प्रवचनकार आणि उपासकांनी संत तुकोबांच्या अभंगगाथेचा जाणीवपूर्वक अभ्यास करावा. आपल्या कृतीउक्तीला, आचारविचाराला आणि लेखणी वाणीला विवेकाधिष्ठित अधिष्ठान प्राप्त करून द्यावं आणि उदयोन्मुख भारतीय समाजरचनेचं सुंदर स्वप्न पाहावं असं या साहित्यकृतीचं प्रधान प्रयोजन आहे. कारण समाजमनाला परतत्वाचं वेड आणि वेध लागावेत इतकी साहित्यवस्तू सामर्थ्यशक्ती संत तुकारामांच्या अभंग संहितेला लाभलेली आहे. महाराष्ट्रातल्या घराघरातून, वाड्यावस्त्यांमधून, मठ मंदिरांमधून टाळ वीणा मृदुंगाच्या सुस्वर तालावर विचारांचा सुसंवाद साधणाऱ्या कथा, कीर्तन, भजन आणि प्रवचन इत्यादी कार्यक्रमातून संत तुकारामांच्या अभंगांची साधना अव्याहतपणे चालू आहे. ग्रामीण आणि शहरी भागातही त्यांच्या अभंगांचं सामूहिक सादरीकरण, दैनिक आणि नैमित्तिक कथा, कीर्तन, प्रवचन आणि भजन इत्यादी कार्यक्रम करणारी मंडळी मोठ्या प्रमाणावर आढळतात. त्यामुळं महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक विकासात संत तुकारामांच्या अभंगांचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. ईश्वर साधनेला सदाचरणाची जोड देऊन व्यक्तिगत मोक्षापेक्षा समाज उद्धारासाठी सामाजिक बांधिलकी हे संत तुकारामांच्या अभंग साहित्याचं पारंपरिक उद्दिष्ट राहिलेलं आहे. सकळांशी इथे आहे अधिकार अशी उद्घोषणा करून कलियुगी उद्धार हरीच्या नामे असा आत्मविश्वास समाजमनात जागवण्याचं काम संत तुकारामांच्या अभंगवाणीनं केलेलं आहे. मित्र हो, वर्णव्यवस्थेमुळं आणि जातीबंधनांमुळं शतकानुशतकं मूक राहिलेल्या सामान्य जनतेला परमार्थाची प्रतिष्ठा मिळवून देऊन त्यांच्या मनात तुका म्हणे नोव्हे जाती सवे काम, ज्याचे मुखी राम तोची धन्य असा आत्मविश्वास जागवला. उच्च नीच काही नेणे भगवंत, तिष्ठे भावभक्ती देखोनिया असा क्रांतिकारक आणि भेदभावरहित विचार प्रस्तुत करून सर्वसामान्यांची पारमार्थिक अस्मिता त्यांनी सुप्रतिष्ठित केली. नामसंकीर्तन हेच ईश्वर प्राप्तीचं सुलभ साधन आहे. ठाईच बैसोनिया एकचित्त केले की गोपाळ साधकाच्या चित्तात येऊन राहतो असा ईश्वर प्राप्तीचा सहज सुलभ मार्ग त्यांनी प्रतिपादन केला.
त्यामुळं संत तुकारामांचे अभंग आत्मसन्मानपूर्वक गाणारी एक नवी पिढी उदयाला आली आणि तिनं पांडित्याचं प्रदर्शन करण्याऐवजी सामाजिक बांधिलकीच्या प्रगल्भ जाणीवेतून आध्यात्मिक जीवनमूल्यांचं दर्शन घडवलं. केवळ त्यामुळंच सदाचरण, सत्संगती, सर्वानुभूती, समता इत्यादी सामाजिक मूल्य बहुजन समाजात रुजवून झाली. ही निर्विवाद वस्तुस्थिती आहे. संत तुकाराम महाराज कृत अभंग चिंतन आणि अभंग गाथेतले जनसामान्यांच्या पारमार्थिक उन्नतीसह अभ्युदयाची वाटचाल सुखकर व्हावी, आचारविचारांच्या समन्वयातून कर्तव्यतत्पर आणि सुदृढ समाजव्यवस्थेची निर्मिती व्हावी म्हणून प्रतिपादन केलेले. संत तुकारामांचं अभंग विवेचन किती लक्षवेधक आहे याचा प्रत्यय आल्यावाचून राहत नाही. सुजाण समाजनिर्मितीच्या प्रक्रियेत संत तुकारामांची भूमिका स्पष्ट आहे. समाजातलं दांभिकपण आणि मिथ्या ज्ञानाचं थोतांड तुकारामांसारख्या द्रष्ट्या पुरुषाला पाहवणारं नव्हतं. संत तुकाराम त्या विरोधात परखडपणे बोलतात, पण त्यात समाजाच्या भलेपणाचीच दृष्टी आहे. त्यांच्या कीर्तनातला उपदेश आणि कीर्तनातलं वैराग्य हे जाणीवपूर्वक समाजहित जोपासणाऱ्या समाजसुधारकाचं आणि द्रष्ट्या समाजचिंतकाचं आहे. त्यात समाजाच्या भलेपणाची दृष्टी आहे. अर्थात प्रस्तुत सारतत्व तत्वतः आणि मूलतः संत तुकारामांच्या अभंगांमधून स्पष्ट होतं. जगाच्या कल्याणासाठी संतांच्या विभूती स्वतःचा देह परोपकारार्थ सदैव झिजवतात. अशा संत कार्याला उद्गार देताना संत तुकाराम महाराज जेव्हा प्रस्तुत विचारांचं वस्तुनिष्ठ आचरण करतात तेव्हा त्यांच्या कार्याचं मूल्यांकन करताना रामेश्वर भटांना महाराजांचा बहुजन हितकारी आदर्श लोकविलक्षण वाटतो आणि ते संत तुकाराम महाराजांविषयी भक्तिज्ञाने आणि वैराग्य आगळा ऐसा नाही डोळा देखियला असे लक्षणीय उद्गार काढतात. संत तुकाराम महाराजांच्या पूर्वायुष्यातले प्रखर विरोधक जेव्हा सकारात्मक भूमिका घेतात तेव्हा संत तुकारामांच्या सामाजिक कार्याचा त्यांच्या समकालीन तथाकथित महाजनांवर आणि बहुजनांवर किती जबरदस्त प्रभाव पडला होता याचा अंदाज दृष्टिगोचर होतो. संत तुकाराम महाराज समाज उन्नतीचा विचार मांडताना स्वतःच्या विचार विश्वाशी संदिग्ध नाहीत. वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरानी वाहावा भारमाथा.
अर्थात इतरांच्या मतमतांतरांचा विचार करण्यासाठी त्यांच्याकडे वेळच नव्हता. त्या अतिशय त्वेषानं आणि रोषानं म्हणतात, तुका म्हणे सत्य सांगू येवो रागे येती त्या. कारण घटपटाची पोकळ आणि शुष्क चर्चा करणं त्यांना आवडत नाही. भिन्न भिन्न विचारप्रणालीच्या आहारी गेलेल्या पंडिती विचारसरणीला ते धुडकावून लावतात. बहुतांच्या आम्ही न मिळो मतासी, कुणी कैसी कैसे भावनेच्या. विचार करिता वाया जाये काळ, लटके ते मूळ फजितीचे. तुका म्हणे तुम्ही करा घटपटा, नका जाऊ वाटा आमुचिया. स्वतःच्या आचार विचारांशी संदिग्ध संभ्रमित असणारे तथाकथित समाज सुधारक आपल्या कृती उक्तींचा केव्हा पालट करतील हे सांगता येत नाही. म्हणून एकविध आम्ही न धरू पालट, न सांडू वाट सापडली, असा महाराजांचा दृढ संकल्प होता. यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणाशी. अशी साध त्यांनी समाजातल्या सर्व घटकांना पंढरीच्या वाळवंटात संघटित करण्यासाठी घातली. अर्थात त्यांची समाज संघटनेची प्रेरणा बुडती हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या, या जातीकुळातली आहे. हे निर्विवाद सत्य त्यांच्या अभंगातून प्रगट झाल्याशिवाय राहत नाही. मित्र हो, संत तुकारामांच्या अभंगातल्या सुभाषितांमध्ये महाराजांच्या समाजहिताचा सर्वस्पर्शी आणि तत्वदर्शी असा धांडोळा घेतला जातो. जनमानसात संत तुकाराम महाराज प्रस्तुत सुभाषितांचं सत्व आणि महत्त्व किती खोलवर रुजलेलं आहे याचं प्रत्यंतर आपल्याला ठाई ठाई आल्या वाचून राहत नाही. संत तुकारामांच्या चिंतनशीलतेचं, निरीक्षण चातुर्याचं, अल्पाक्षर रमणीयत्वाचं आणि मराठी भाषेवरच्या प्रभुत्वाचं दर्शन घडवणारी सुभाषितं आपल्या मुखी कानी इतकी रुळून बसली आहेत की त्यांचा कर्ता कोण हे आता आपल्या ध्यानीमनीही येत नाही. चिरंतन अनुभव आणि उत्कटता यांची सहज झालेली ही अभिव्यक्ती आहे. प्रस्तुत विधानांची समर्पकता आणि सार्थकता उदाहरणांच्या साह्यानं स्पष्ट करायची ठरली तर काही सुभाषितं इथं संदर्भाकरता पर्याप्त आहेत. भिक्षापात्रा अवलंबणे जळो जिणे लाजिरवाणे, तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे येरा गबाळ्याचे काम नोवे.
आणि नाही निर्मळ जीवन काय करील साबण. अर्थात समाजाच्या स्थितिगतीची वास्तव चित्रणं या ठिकाणी पाहायला मिळतात. शिवाय समाजाला दिशा देण्याची आणि समाजव्यवस्थेची विपरीत आणि विकृत दशा समाप्त करण्याची ताकद या सुभाषितांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अंतर्निहित आहे, हे निःसंशय. म्हणून तुकारामांची सुभाषितं साध्या भोळ्या माणसांपासून विद्वानांपर्यंत सर्वांच्या मुखी रूढ झाली. याचं कारण केवळ रचनेचं सौष्ठव नाही, केवळ सुविचार नाही, हे आपण पाहिलं पाहिजे. संत तुकाराम आपला आशय सुभाषित वजा काव्यपंक्तीतून व्यक्त करतात तेव्हा त्याला चिरंतन सत्याचं अधिष्ठान प्राप्त होतं. तो आशय केवळ प्रासंगिक किंवा केवळ तात्कालिक राहत नाही. मध्ययुगीन मराठी साहित्यातल्या सामाजिक चिंतनाबरोबर परतत्वबोधाचं चिंतन प्रकर्षानं अभिव्यक्त केलेलं आहे. स्वतःला अणुरेणू या थोकडा म्हणणारे तुकोबा त्यांच्या वचनांच्या आधारे आपण अभ्यासू लागतो तेव्हा तुका आकाशा एवढा असल्याचा अनुभव केवळ त्यांचाच राहत नाही, तर तो आपलाही होऊन जातो. त्यासाठी त्यांनी केलेली धडपड विलक्षण जनहिताची होती हे प्रत्ययाला आल्या वाचून राहत नाही. बुडती हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. या सामाजिक धारणेनं आणि धोरणानं त्यांनी माणसाचं सामाजिक जीवन शुद्ध असावं आणि मन निर्मळ व्हावं म्हणून आग्रह धरला. सामान्य माणसाचं सामाजिक जीवन शुद्ध झालं तरच अंतरीच्या परिपूर्णतेनं सर्वांशी समरस होण्याचं भाग्य त्याला लाभणार. त्यासाठी संत तुकारामांनी सामाजिक आशय, आविष्कार सर्वांना समजणाऱ्या भाषेत भावपूर्ण रीतीनं उलगडून दाखवलाय. बहुजन समाजाच्या अध्यात्माचा मार्ग खुला व्हावा यासाठी संत तुकाराम महाराज आयुष्याचा क्षण न क्षण आणि शरीराचा कण न कण जगाच्या कल्याणासाठी वेचताना दिसून येतात. त्यांनी समाजाची नैतिक उन्नती व्हावी या तळमळीनं केलेलं कार्य समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी साह्यभूत ठरणार आहे हे निर्विवाद सत्य आज जगाच्या लक्षात आलेलं आहे. हे सत्य सर्वसामान्य माणसाला प्रभावित करणारं सत्य आहे. माणसाचं अंतर्बाह्य जीवन अभंगातून प्रकट करताना समाजाच्या जीवन प्रवासाशी निगडीत असलेल्या भक्तीचा, नैतिकतेचा मुख्य गाभा हे संत तुकाराम महाराजांचं भागवत संप्रदायातलं फार मोठं योगदान आहे. मित्र हो, वारकरी संत विचारांचा प्रसार आणि प्रचार नितांत आवश्यक आहे. वर्तमान काळाच्या पार्श्वभूमीवर विचार केला तर तो उच्चारांपेक्षा आचरणातून अधिक व्यक्त व्हावा असा वस्तुनिष्ठ आदर्श संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगवाणीतून समाजासमोर ठेवला आहे. आणि अनुभवे आले अंगा ते ह्या जगा देतसे असा कृतीउक्तीचा सुमेळ घालून आदर्श समाजरचनेचं स्वप्न पाहिलं आणि ते सर्व शक्तीनिशी प्रत्यक्ष समाज जीवनात उतरवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. हे लक्षात घेऊनच संत तुकाराम महाराजांच्या व्यक्तित्वाची आणि कर्तृत्वाची समीक्षा आपण करू लागतो, कारण त्यातल्या सामाजिक मूल्यांची अपूर्वाई लोकविलक्षण आहे आणि म्हणूनच संत तुकाराम महाराज हे सर्वश्रेष्ठ जगद्गुरू आहेत. रसिक मित्र हो, आत्ताच आपण संत तुकाराम एक श्रेष्ठ जगद्गुरू या संत महात्म्य विषद करणाऱ्या वैचारिक लेखाचं अभिवाचन ऐकलं. लेखक हरिभक्तीपरायण प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर थोरात, मंचर. त्यांचा मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव साठ शहात्तर चोवीस नव्वद, nine eight six zero seven six two four nine zero. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.